नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा आहे आपला प्लॉट शुगरकेनचा आणि आता आपल्याला याला शेवटचा डोस द्यायचा आहे. तर शेवटचा डोस देते वेळेस एक गोष्ट लक्षात घ्यायची मित्रांनो, याची लावगण आहे मित्रांनो चार बाय दीड फूट ते दोन फूट. हे हे अंतर आहे आमचं मॅच. हे दोन, हे एक टिपरो आहे आणि हे एक टिपरो आहे. रोप लावलं होतं आम्ही. तर एका जागी आपल्याला फुटव्यांची संख्या पाहिजे. स्ट्रॉंग फुटवे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात ते आठ स्ट्रॉंग फुटवे आहेत. तर बस झाले आपल्याला सात ते आठच स्ट्रॉंग फुटवे पाहिजेत, कारण आपलं अंतर चार बाय दोन आहे. एका स्क्वेअर फूट, ऊसशास्त्र काय सांगतं, एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो असं. तर ह्या हिशोबानं हां पहा कांड्याची ग्रोथ आपली एक नंबर आहे, मस्त. तर जी ही माती लावली, आता ही माती लावली भर, तर आता काय करायचं, एकरीचं प्रमाण सांगतो खताचं. एकरी दोन बॅग डी ए पी घ्यायचा, दोन बॅग अमोनिया सल्फेट घ्यायची, दोन बॅग युरिया घ्यायचा आणि दोन बॅग पोटॅश घ्यायचं. अशा पद्धतीनं ही जे फट दिसते तुम्हाला, ही फट, ही माती लागली इथं आणि ही फट दिसते हां, तर ह्या फटीमध्ये आपल्याला ते खताचा डोस असा टाकून द्यायचा. आणि खताचा डोस टाकून द्यायला ह्या फटीमध्ये ही जे फट दिसते ना तुम्हाला, इकडली पण भर दिसते बघा, इकडली पण भर दिसते, इथं खड्डा दिसतो हां. हा खड्डा नाही ठेवायचा आपल्याला, हां हा खड्डा नाही ठेवायचा. तर ह्या खड्ड्यामध्ये काय करायचं, खताचा डोस ह्या मी आता सांगितला तुम्हाला, तो खताचा डोस पूर्ण इथं टाकून द्यायचा. याच्यामध्ये ड्रेंचिंग टाकायची. ड्रेंचिंगमध्ये आपण घेतो नॅचरल ह्युमस. नॅचरल ह्युमसमध्ये आहे नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन असे तेरा प्रकारचे घटक आहेत ह्युमसमध्ये, नॅचरल ह्युमस. तर नॅचरल ह्युमसची ड्रेंची ड्रेंचिंग पण इथं घ्यायची आणि बायोपॉवर पण इथं घ्यायचं. बायोपॉवर पॉवरमध्ये आहे Azotobacter, Rhizobium, Pseudomonas, Trichoderma, P S B, K M B, Pseudomonas या सर्व प्रकारच्या बुरश्या आणि आपल्या सॉईलमध्ये अविघटित प्रमाणात पडलेले न्यूट्रिशन उपलब्ध करून देण्याचे बॅक्टेरिया त्यामध्ये आहेत. तर ह्युमस आणि बायोपॉवरची ड्रेंचिंग आणि खताचा डोस या फटीमध्ये टाकायचा आणि मित्रांनो सरळ अशी पूर्ण माती लावून घ्यायची या ऊसाला. हां, अशी माती लावून घ्यायची या ऊसाला, लक्षात, अशी माती लावून घ्यायची या ऊसाला, पूर्ण अशी माती लावून घ्यायची. लक्षात, इकडून पण माती लावायची आणि इकडून पण माती लावायची. ही पूर्ण माती अशी माला तयार झाला पाहिजे असा, आला लक्षात, हा असा माला तयार झाला पाहिजे. ही इकडली मा फट जी आहे आता पहा कसं आहे, हे असं आहे. हां, हे असं आहे. ही फट दिसते का तुम्हाला? ही फट नाही राहायला पाहिजे. हां, पूर्ण असं असा माला करून टाकायचा आहे आपल्याला. हां, लक्षात, हे माला असा झाला पाहिजे आपल्याला. हे पूर्ण फुटवे असे, हे पूर्ण फुटवे असे बुजले पाहिजे. हां, हे आपले दोन दोन तीन तीन टिपरे बुजले पाहिजे. कशामुळं? कारण मित्रांनो खाली जे आपलं रूट झोन झालेलं आहे ते खालच्या टिपऱ्यातून रूट झोन झालेला झालेला आहे आणि त्याच्यावर हे ऊस आज आपला उभा आहे. आणि आता काय होईल की आता ही माती लावली, आता पहा इथं माती नाही आहे, फटीच्या बाजूला माती, इथं माती लागली की हे दोन तीन टिपरे जे बुजणार आहेत, हे दोन तीन टिपरे बुजणार आहेत, तर ह्या दोन तीन टिपऱ्यातून रूट झोन जो होणार आहे, मुळांचा वे मुळ्या फुटणार आहेत फुटणार आहेत ह्या इथून, हे पहा तुम्हाला दाखवतो, इथून मुळ्या फुटणार आहेत. हां, हे इथून इथून मुळ्या फुटणार आहेत. इथून मुळ्या फुटल्या की सरळ आपण अशी भर लावली, हां, ही भर लावली तर ह्या भरामध्ये भरीमधून इथून पाऊस पडला की इथं पूर्ण चिटकून बसणार माती. इथं माती चिटक चिटकली की याच्यातून पूर्ण रूट झोन बाहेर निघणार, म्हणजे मुळ्या याच्यातून बाहेर निघणार आणि ह्या मुळ्या ह्या मातीमध्ये घुसणार. मग ह्या मातीमधलं न्यूट्रिशन ह्या मुळ्या उचलणार, म्हणजे खालच्या मुळ्या पण याला जोर लावणार न्यूट्रिशन पोहोचविण्यासाठी आणि वरच्या मुळ्या पण जोर लावणार न्यूट्रिशन पोहोचविण्यासाठी. मग आपला फुटवा हा एकदम स्ट्रॉंग होणार, आपला फुटवा हा एकदम स्ट्रॉंग होणार, म्हणजे कांड्याची जाडी पण वाढणार, कांड्याची लांबी पण वाढणार, कारण त्याला डबल खायला मिळायला लागले है ना, त्याला डबल खायला मिळायला लागले. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जे ही आपण न्यूट्रिशन दिलेलं आहे ते सगळं सगळ्याला सगळं ह्या वरच्या मुळ्यातून काही आणि खालच्या मुळ्यातून काही, खालच्या मुळ्या खालचं न्यूट्रिशन घेत्यान आणि ह्या वरच्या मुळ्या ह्या वरच्या मातीतलं न्यूट्रिशन घेत्यान. अशा पद्धतीनं माती लावल्यानंतर हे फायदे आहेत. तर असं मधी फट ठेवू नका. लक्षात, ही जी माती हे बघा, ही कडीलाच भर दिसते तुम्हाला मातीची, इकडं पण कडीला भर दिसते आणि इकडं पण कडी कडीला भर दिसते. तर असं नाही ठेवायचं आपल्याला, असं करायचं आहे. लक्षात, असा आपला माला झाला पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा आणि इतर शेतकऱ्यांना पण हा व्हिडिओ पाठवा, कारण सर्व शेतकऱ्यांना माहिती पोहोचणं हे आपलं काम आहे आणि शेतीशाळा त्यासाठीच कार्य करते. Thank you मित्रांनो, धन्यवाद.